आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
हातकणंगले लोकसभा सेना-भाजापाचे अधिकृत उमेदवार धैर्यशील माने यांनी केला अर्ज दाखल. हातकणंगले लोकसभेचे उमेदवार धैर्यशील माने यांनी शक्ती प्रदर्शन न करता साध्यापणाने आपल्या उमेदवारी अर्ज भरला. कोल्हापूर जिल्ह्यात स्वाभिमानी शेतकरी संघटना, काँग्रेस, राष्ट्रवादी पक्षाचे लोकसभा हातकणंगलेचे संयुक्त उमेदवार राजू शेट्टी यांनी मोठ्या शक्ती प्रदर्शनाने अर्ज दाखल केला. त्यानंतर धैर्यशील माने यांच्या रॅलीकडे जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं होतं. परंतु हातकणंगले लोकसभा शिवसेना भाजपाचे उमेदवार धैर्यशील माने यांनी केवळ पाचशे ते सहाशे मोजक्या कार्यकर्त्यांबरोबर येऊन अर्ज भरला. यावेळी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, परिवहन मंत्री दिवाकर रावते, सदाभाऊ खोत, आमदार राजेश क्षीरसागर, सुजित मिणचेकर, सुरेश हळवणकर, उल्हास पाटील, विजय देवणेसह आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आजपर्यंत जिल्हा निवडणूक कार्यालयातून स्वाभिमानी शेतकरी संघटना, काँग्रेस, राष्ट्रवादीचे संयुक्त उमेदवार राजू शेट्टी, जालिंदर पाटील, रघुनाथ रामचंद्र पाटील, अपक्ष राहुल प्रकाश आवाडे, वंचित आघाडीचे हाजी असलम सय्यद, राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार धनंजय महाडिक, शिवसेना भाजपाचे संजय मंडलिक, धैर्यशील माने तसेच काही अपक्ष उमेदवारांनीही अर्ज येऊन घेऊन गेले. महानकार्य न्यूजसाठी कोल्हापूरहून कॅमेरामन शकील शेखसह बरकतभाई पन्हाळकर.
जातीच्या लोकांना एकत्र करून खऱ्या अर्थानं त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी म्हणून खऱ्या अर्थानं संसदेचा मार्ग आहे. त्यामध्ये शेतकऱ्यापासून उद्योजकांच्यापर्यंत, शेतमजुरापासून कामगारापर्यंत आणि क्रीडा क्षेत्रापासून कला क्षेत्रापर्यंत विविध क्षेत्रांचा त्या ठिकाणी त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठीची म्हणून माझी आजची या ठिकाणी लढाई आहे. त्यांनी शक्ती प्रदर्शनानं केलं किंवा नाही केलं याच्याशी मला खऱ्या अर्थानं सांगायचं नाही. मी निश्चितपणे सांगेन, बहुजन समाजाची शक्ती माझ्या पाठीशी आहे. सर्व बारा बलुतेदार आणि अठरा पगड जातीच्या लोकांचे प्रश्न सोडवणं हेच माझं धर्म म्हणून आणि कर्तव्य म्हणून मी या मतदारसंघाचा प्रतिनिधित्व करण्यासाठी आज अर्ज
आणि त्यामुळे प्रत्येकाला काही झोन वाटून दिलेले आहेत. त्यातले माझ्याकडे दहा लोकसभा असल्यामुळे त्या दहाच्या दहा ठिकाणी महायुतीचा एक कार्यकर्ता म्हणून मला फॉर्म भरायला पोहोचलंच पाहिजे. काल मी सांगली भरला, उद्या मी सातारा भरणार आहे. आणि त्यामुळे धैर्यशील मानेंसारख्या तरुण आणि ज्याने जिल्हा परिषदेच्या राजकारणातून स्वतःच्या राजकीय जीवनाची सुरुवात केली अशा कार्यकर्त्याला विजयी करण्यासाठी आम्ही सगळेजण पूर्णपणे तयारीने उतरलेलो आहोत. राजू शेट्टींनी दोन टर्म शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न या विषयावर खूप ते भांडवल करून विजय मिळवला. मागच्या वेळेला तर ते शिवसेना भाजप महायुतीवर होते, त्या नरेंद्र मोदीजींच्या लाटेमध्ये विजय झाले.
यावेळेला बघूया, घोडा मैदान लांब नाही, राजू शेट्टींना पराभूत व्हावं लागेल. याचं कारण गेल्या चार वर्षामध्ये जे जे प्रश्न मार्गी लागले ते सरकारच्या पुढाकाराने मार्गी लागले. मग दुधाला प्रति लिटर पाच रुपये जादा देणं असेल अनुदान, किंवा मोठ्या प्रमाणावर ऊसाचा दर एफ आर पी ही मिळण्यासाठी साखरेचा दर सत्तर वर्षाच्या स्वातंत्र्यानंतर इतिहासात पहिल्यांदाच एकोणतीस आणि नंतर एकतीस केला गेला. इथेनॉलचे दर मोठ्या प्रमाणावर वाढवले गेले. आणि त्यामुळे गेल्या चार वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांवर एकही गोळी चालली नाही, एकही काठी चालली नाही. एफ आर पी मध्ये शंभर टक्के दिली गेली. आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये हा विश्वास निर्माण झालेला आहे की या सरकारपुढे आंदोलन करावे लागत नाही, त्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नांची जाण आहे, शेतकऱ्यांची पोरं राज्य चालवत आहेत. आणि त्यामुळे राजू शेट्टींनी दहा वर्ष खूप शेतकऱ्यांच्या प्रश्नावर स्वतः स्वतःचं घर भरलं. आता त्यांना प्रश्न संपलेले आहेत, जे आहेत ते सरकारला माहिती आहे, सरकार सोडवत आहे. आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांचा नेता म्हणून त्यांना कोणी मत देणार नाही. धैर्यशील मानेंची खूप मोठी परंपरा आहे, बाळासाहेब मानेंचे ते नातू आहेत, त्यांची आई पण खासदार होती, निवेदिता मानेंचे ते चिरंजीव आहेत. आणि त्यामुळे यावेळची लढाई ही राजू शेट्टींना सोपी नाही.
राजू शेट्टी टीकेची पातळी खालावते आहे, मुख्यमंत्र्यांवर थेट टीका होते, अगदी त्यांना दरोडेखोर म्हटलं जाते दादा.
ज्या वेळेला माणसाची पातळी घसरते त्यावेळेला त्याच्या पायाखालचे वाळू घसरण्याशी त्याचा संबंध असतो. तर त्यांच्या पायाखालची वाळू घसरली आहे आणि त्यामुळे आणखीन आणखीन ते घसरायला लागतील. आमचं अतिशय शांतपणे एवढंच म्हणणं आहे.
धैर्यशील माने यांचा अर्ज आज या ठिकाणी आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, त्याचबरोबर आदरणीय रावते साहेब, हे सर्व या विभागातले हातकणंगले लोकसभेचे आदरणीय आमदार या ठिकाणी दाखल केलेला आहे.
शेखर बुम शेखर बुम शेखर बुम दिसत नाही तो.
आणि निश्चितच या मतदारसंघामध्ये गेल्या वेळी सुद्धा महायुतीचाच उमेदवार निवडून आलेला होता. लोकांनी महायुतीच्या बाजूने लोकांनी गेल्या निवडणुकीमध्ये कौल दिलेला होता आणि या निवडणुकीमध्ये सुद्धा महायुतीचा उमेदवार निश्चितपणानं निवडून येईल. आता गावात कुणाला कुणी पाय ठेवून द्यायचं नाही, ज्या गावच्या बाबळी त्याच गावच्या उड्या आहेत. त्या आता ते रणांगण सुरू झालेलं आहे. त्यामुळे बघू, मी काही असा परदेशातनं आलेलो नाही. मी बहुजन समाजात जन्मलेला शेतकऱ्याचा पोरगा आहे. शेतकरी चौकामध्ये मी अनेक वर्ष उन्हाळा पावसाळा काढलेले आहे. त्यामुळं मला पाय ठेवून देणार नाही म्हणणार लक्षात ठेवावं की अजून माझ्या वाट्यावरती दाढीमिशा आहेत, त्यामुळे त्यांनी ती काळजी करू नये.